हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर थंडी बघा भरपूर वाढलेली आहे आणि आता टाईम झालेला आहे सकाळचे नऊ वाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही सव्वा नऊ होत आलेले आहेत, <clears throat> दहा मिनटं पुढे घडी. तर चला आता मी नाश्ता बनवून बनवणार आहे, मस्त असे उत्तप्पे बनवणार आहे, तर तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आजच्या ब्लॉगची सुरुवात करूया आपण मस्त अशा दिवसांनी छान. तर चला आता मी उत्तप्पा बनवून घेते आणि भेटूया परत. तर आता मी मस्त असा उत्तप्पा खाऊन घेत आहे आणि खूपच छान होता आणि आज भरपूर असे कामं पण होते बघा. तर चला आता पटकन असे खाती आणि मला खूप आवडतो बघा उत्तप्पा, डोसा वगैरे सकाळी नाश्त्यामध्ये एकदम हेल्दी नाश्ता आहे बघा. तर मी ते खाऊन घेत आहे. त्यानंतर मी दळण करून घेतलं, भरपूर असं आज दळण होतं तर त्याला वेळ पण लागतो, त्यामुळे मग पोरं नसतात त्याच वेळेस मी ते करून घेत असते कामं. बाकीचे कसे कपडे वगैरे आपण धुवू शकतो, पण मग हे खूप किचकट काम असतात ना, मग पोरं अजून जरा घरात जास्तच करतात. तर मी आता करत आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकात आज करणार आहे मस्त अशी मेथीची भाजी, मिरचीचा ठेचा टाकून, म्हणजे ग्रेव्ही टाईपच करणार आहे, पातळ, म्हणजे भातासोबत पण आपल्याला खाता येईल तशी. आणि त्याचबरोबर चपाती किंवा भाकर ही अशी करणार आहे. तर चला थोडीफार तुम्हाला रेसिपी शेअर करते मी. तर बघू शकता मी मेथी ना एक दहा पंधरा मिनटं पहिलाच भिजवून ठेवलेली, कारण की त्यात भरपूर अशी माती लागलेली असते बघा, त्यामुळे मेथी पहिला भिजवून ठेवायची आणि व्यवस्थित असं तीन चार पाण्याने धुवायची. बघू शकता किती माती आहे, तर मी तुम्हाला सांगून पण दाखवते बघा किती माती आहे, त्यामुळे पहिलाच भिजवून ठेवायची. त्यानंतर ना मी आता मेथीला छान असं कट करून घेणार आहे. आणि कोणाकोणाचं असतं की कट वगैरे केले की मेथी कडू वगैरे लागते, असं अजिबात होत नाही, खूप छान लागते बघा, कडू तर अजिबात लागत नाही. तर मी मेथीला मस्त अशी बारीकशी असं चिरून घेत आहे.
तर मेथी वगैरे चिरून झाले, त्यानंतर बघू शकता मी शेंगदाणे भाजून घेतलेले छान असे खरपूस, त्यात मिरच्या टाकल्या तुम्हाला जेवढं तिखट हवं तेवढं. तर त्याला आपल्याला मस्त पाणी टाकून मस्त मिक्स वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तेल टाकलेलं आहे तीन पळी आणि त्याचबरोबर आता त्यात ठेसून लसूण टाकलेलं आहे छान असं आणि त्यात जिरं पण टाकलं. आणि जेव्हा लसूण मस्त लाल होईल त्यानंतर आपल्याला मेथी टाकायची आहे त्यात. तर मेथी पण मस्त अशी बघा फ्राय करून घ्यायची आपल्याला. आणि मी मुगाची डाळसुद्धा भिजवून ठेवलेली एक दहा पंधरा मिनटं पहिलाच. आणि आता मी त्यात टाकत आहे मुगाची डाळ. आणि ज्याला आवडत असेल त्यांनी टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकत बघा, पण मुगाची डाळ टाकली की अजून मस्त लागते बघा, मुगाची मसूरची छान लागते मेथीची भाजी. तर आता मी टाकून मस्त असं वाफवून घेतलेलं आहे त्याला थोडा उशीर. तर ते वाफून झाल्यानंतर ना आपल्याला मिरची आणि शेंगदाण्याचं कूट असं टाकायचं आहे त्यात आणि थोडा वेळ फ्राय करून घ्यायचं आहे, फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्यात थोडं पाणी वतून ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर ना थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे त्याला, एकदा मीठ टाकून चेक करायचं आहे. आणि मीठ कधी पण थोडंसंच टाकायचं पालेभाजीला, नाही तर भरपूर होतं बघा. तर आता झालेली आहे मेथीची भाजी. मी पाणी टाकून एका साईडला स्लोवर ठेवलेली आहे मेथीची भाजी. तर थोडा वेळच ठेवायची एक पाच मिनटं, त्यानंतर बंद करायचा गॅस. तर आता मी एका साईडला करत आहे भाकऱ्या. तर माझ्या भाकरीचं पीठ जे आहे ना इतकं चिकट आहे ना, खूपच चिकट आहे बघा, तर चपात्यांसारखं. तर हाताने तर थापायला असे हात दुखून जातात, त्यामुळे मग मी डायरेक्ट ना लाटण्याने लाटून घेत असते बघा. भाकऱ्या मस्त होतात आणि छान होतात भाकऱ्या लाटूनसुद्धा, पण पीठ खूप चिकट असायला पाहिजे त्यावेळेसच होतं, नाही तर नाही होत बघा. नाही तर हाताने पण छान येतात, पण खूप जोर लावावं लागतं बघा चिकट पिठाला, त्यामुळे मग मी लाटून घेतलेले आहेत. तर आता मस्त असं भाकरी झालेली आहे माझी आणि मी मीडियम साईजची बनवत असते, जास्त मोठी मला आवडत नाही. तर आता मी पाणी लावून घेतलेलं आहे वरी त्याच्या आणि भाजी बघू शकता आता आपली झालेलीच आहे, स्लो गॅसवर ठेवलेली मी आणि खूप टेस्टी झालेली, खूप मस्त झालेली. आणि बघू शकता आता भाकरी किती मस्त अशी फुगलेली आहे टम आणि भाकरीसुद्धा इतक्या नरम सॉफ्ट होतात ना, खूप छान होतात बघा चपात्यांसारख्या आपल्या. तर आता मी असेच चार पाच भाकऱ्या टाकून घेतलेल्या आहेत पटकन असं. आणि बघू शकता आपली मेथी किती छान झालेली आहे, भातासोबत पण तेवढी छान लागते. त्यानंतर मी घेतलेलं आहे बघा मला खायला काकडी, परत मेथीची भाजी आणि भाकर अर्धी. तर आता मी ते पण खाऊन घेत आहे. तर आतापर्यंत चॅनलवर कोणी असाल व्हिडिओवर तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आपले असेच छान छान व्हिडिओ येत राहतील.
तर आता वेळ झालेला आहे संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. चला तुम्हाला मी दाखवते. हे बघा पाच वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि पोराने बघू शकता घरात किती पसारा घालून ठेवलेला आहे.
आणि चला मी पहिल्यांदा चाय पिणार आहे मस्त असा. चाय पिऊन मग सर्व घर आवरून घेणार आहे. तर मस्त असं मी अद्रकचा चाय केलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त मलाई वगैरे टाकून. आणि मी आता तो पिणार, त्यानंतर ना कामं आवरणार आहेत. हे बघा भांडे पण भरपूर असे पडलेले आहेत, भरपूर कामं आहेत. आता ते मी चाय पिऊन मग करते. तर चला,
तर बेडवर तुम्ही बघू शकता पोरांनी किती असा पसारा करून ठेवलेला, काय काय कट करून ठेवलेलं. आणि सारखं बेडशीट, मला तर ना दोन दिवसाला बेडशीट चेंज करावी लागते, कारण की पाय पोरं कसे पण घेऊन जातात बसतात, मग तेच घाण कचकच लागत असते बघा बेडशीटवर. त्यामुळे मग मी दोन दिवसाला चेंज करत असते बेडशीट. तर आता मी दुसरी टाकून घेत आहे आणि ते धुवायला टाकलेले आहेत मी आता. तर बघू शकता व्यवस्थित आता टाकून घेत आहे मी आणि सर्व क्लीन करणार आहे बेडरूम. आणि चाय पिले की बघा ना एक वेगळीच एनर्जी येते आणि खूप भारी वाटतं बघा चाय पिले की संध्याकाळच्या टायमाला. पण आता सध्या मला चाय वगैरे सर्व सोडणार आहे मी आणि आता वेट लॉस वगैरे करायचा विचार चालला आहे, कारण की वेट वाढलेला आहे. तर ते सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओवर तुम्ही कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हालाही बघायला भेटतील. तर बघू शकता खाली पोरांनी किती खेळण्या वगैरे टाकून ठेवलेल्या, तर ते सुद्धा मी व्यवस्थित आता काढून घेत आहे खालच्या खालचे पण, आणि व्यवस्थित असं झाडू मारून घेत आहे. आता भरपूर असा कचरा करून ठेवलेला पोरांनी. तर आता चला पटकन मी आता झाडू वगैरे मारते, तुम्ही कंटिन्यू राहा.
बघा करेक्ट सहा वाजले तरी अंदाज झाला आहे. आणि बघू शकता मी एकदम क्लीन असं कर करून घेतलं आहे. आता किचनची लाईट लावूया. आता फक्त भांडे राहिलेले आहेत, ते पण आता क्लीन करून घेईलच मी. आणि बेडरूम पण एकदम क्लीन झालेला आहे, बघू शकता स्वच्छ असं झालेलं आहे. तर चला आता मी एवढं करते, त्यानंतर मला दळण पण आणायचं आहे, तर ते पण मी आणते आणि भेटू परत. आता मी थोडी तयार झालेले आहे आणि केस बघू शकता किती डेंजर असे गळत आहे बघा.
केस बघा किती गळत आहे. तर आता मी बनवलेलं आहे एक हर्बल तेल आणि ते पण बघू आता त्याचा काय इफेक्ट येतो का नाही. ना आला त्यानंतर मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर परत एकदा मी बनवणार आहे, तर ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. तर चला आता मी चालली बाहेर, दळण घेऊन येते जाऊन, दुपारी टाकलेलं आहे ते आता जाऊन घेऊन येते आणि थोडीफार भाजी पण आणायची आहे ते पण घेऊन येते. तर चला.
तर मी संध्याकाळी पीठ वगैरे घेऊन आले आणि ते लगेच मी सोडून आणि डब्यात ठेवून घेणार आहे, कारण की पोरं काय बरोबर नाही, बाहेर ठेवले की ते सर्वीकडे करतात.
तर आता मी बनवत आहे मस्त असं गव्हाच्या पिठाचा शिरा आणि तोही एकदम मस्त बनतो बघा. त्याला क Kada shira पण म्हणतात बघा. तर तोच मी आता बनवणार आहे. तर चला तुम्हाला पण मी दाखवते कसं बनवते.
तर आता सर्वात पहिला मी गव्हाचं पीठ घेत आहे. तर गव्हाचं पीठ थोडं जास्तच घेतलेलं मी, कारण की मी अर्ध्याचे लाडू पण करणार आहे. तर चला आता मी मट मस्त असं पीठ भाजून घ्यायचं आहे. तूप भरपूर टाकायचं आहे, भरपूर तूप टाकल्यावरच छान असं पीठ भाजलं जाईल बघा. जवळ ते तूप सोडत नाही वरी तवर आपल्याला आता पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे कंटिन्यू. तर बघू शकता स्टार्टिंगला थोडं जड जातं, नंतर ना हळूहळू जेव्हा पीठ भाजत येतं त्यावेळेस हलकं होतं बघा पीठ. तर मग मी आता असं भाजून घेत आहे. तुमच्याकडे डिंक वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण ते नंतर न टाकायचं, कारण की अर्ध्याचा आपल्याला शिरा करायचा आणि अर्ध्याचे मी लाडू करणार आहे. तर बघू शकता ड्रायफ्रूट टाकलेले आहेत मी भरपूर, काजू बदाम असे गरम तुपामध्येच. तर बघू शकता अर्धं मी काढून ठेवलेलं आहे साईडला आणि जेवढं पाहिजे तेवढंच मी घेतलेलं आहे शिरा करायला. जास्त नाही घेतला तरी पण मग पोरांनी खाल्लं मन भरून, भरपूर उरलेला पण, तर तो काय खराब होत नाही, छान राहतो हा शिरा भरपूर, म्हणजे लवकर खराब होत नाही एक तीन चार दिवस तरी. तर बघू शकता आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी एक ग्लास इतकं पाणी टाकलेलं छोटं आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आपल्या आपण ते तूप सोडून सोडतं बघा कढाईला. आणि त्याचबरोबर त्यात साखर टाकायची आहे थोडीशी. साखर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता शिरा किती मस्त झालेला, खूपच मस्त झालेला शिरा, खायला पण तेवढा टेस्टी लागलेला. त्यानंतर मी आता करत आहे लाडूची तयारी. तर लाडूसाठी बघू शकता पिठी साखर घेतलेली मी अर्धी वाटीच आणि एक वाटी आपलं मिश्रण असेल ते पिठाचं, आणि त्यात मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त टाकलेलं. तर बघू शकता लाडू पण झालेले आहेत बनवून आणि इथं पोरांचे.